सोशल मीडियावर तलवार दाखवणारा अल्पवयीन पकडला. मिरज महात्मा गांधी चौकी पोलिसांची धडक कारवाई. सोशल मीडियावर रील्ससाठी तलवार दाखवून दहशत माजविण्याच्या उद्देशाने व्हिडिओ तयार करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून एक बेकायदेशीर तलवार जप्त केली आहे. ही कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Sudarshan Waghmode, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Rahul Kshirsagar, Basavaraj Kundgol व अमोल तोडकर यांनी सहभाग घेतला. 24 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना माहिती मिळाली की मिरज रेल्वे स्टेशन परिसरात पिंपळाच्या झाडाखाली एक इसम तलवार घेऊन थांबला असून तो सोशल मीडियासाठी रील्स तयार करून दहशत माजविण्याचा प्रयत्न करणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तत्काळ छापा टाकून त्या इसमाला ताब्यात घेतले. चौकशीत तो अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्याने केवळ प्रसिद्धीसाठी तलवार दाखवण्याचा हेतू असल्याचे कबूल केले. ही संपूर्ण कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात सातत्याने प्रभावी मोहीम राबवली आहे. पोलीस प्रशासनाने सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की बेकायदेशीर शस्त्रे वापरून व्हिडिओ किंवा रील्स तयार करणाऱ्यांची माहिती तात्काळ पोलीस ठाण्यात द्यावी, जेणेकरून समाजात दहशतीचे वातावरण निर्माण होणार नाही.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.